पोलादपूर तालुक्यातील कापडे गाव हद्दीतील भवानवाडीमध्ये एका वाड्याला दुपारी अचानक लागलेल्या आगीमध्ये वाड्यातील दोन गायी किरकोळ जखमी झाल्या आहेत आणि पेंढा आणि गवताचे भारे जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे तालुक्यामध्ये अग्निशमन यंत्रणा कायमस्वरूपी उभी असणं गरजेचं आहे. कापडेमधील भवानवाडीमधल्या प्रवीण कृष्णा सपकाळ यांच्या मालकीच्या वाड्यामध्ये दोन बैलसह दोन गायी, चारा तसंच गवताचे 30 ते 40 भारे होते. दुपारी लागलेल्या अचानक आगीमध्ये दोन गायी किरकोळ जखमी होऊन रानात पळून गेल्या, तर दोन बैलांना ग्रामस्थांनी अथक प्रयत्न करून गोठ्यातनं बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ तसंच श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, दिनेश दरेकर, अथर्व जगताप, राकेश सपकाळ, नरवीर रेस्क्यू टीमचे सदस्य यांच्यासह इतर नागरिकांनी मदतीसाठी धाव घेत प्रथम बैलांना बाहेर काढत सुरक्षित ठिकाणी हलवलं. टँकरद्वारे पाणी मारण्यात आलं. सुमारे अर्धा तासाच्या वेळेनंतर अग्निशमन गाडी पोहोचून आगीवरती नियंत्रण मिळवलं, पण तोपर्यंत संपूर्ण वाडा जळून खाक झालेला होता. त्यामुळे तालुक्यातील स्वतंत्र अग्निशमन केंद्र असणं ह्या आगीनंतर आता पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
प्रवीण कृष्णा सकपाळ. माझ्या वाड्याला अचानक आग लागून, गाव कापडे बुद्रुक भवानवाडी, माझ्या वाड्याला अचानक आग लागून माझा पूर्णतः पेढा जवळपास 2-2.5 हजार पेंढा होता आणि वडिलांनी काढलेलं गवत 30-40 मोळी गवत त्याच्यावर होतं आणि ते पूर्णतः भस्मसात झालं. त्याच्यामध्ये गोठ्यामध्ये असणाऱ्या दोन गायी त्यांना जखम होऊन त्या रानामध्ये पळाल्या आणि दोन गुरांना, दोन बैलांना सोडवण्यात आम्हाला यश आलं. आणि ह्या वारंवार तालुक्यामध्ये अशा घटना घडत असतात. आज माझं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि मला तर वाटतं की एखादी अग्निशामक दलाची गाडी पोलादपूर तालुक्यामध्ये एक असावी. जर ती असती, आम्हाला मिळाली, परंतु ते वेळेअभावी आमचं पूर्णतः नुकसान झालं. जर पोलादपूर तालुक्यामध्ये अशी जर अग्निशामक दलाची जर गाडी असती तर आम्हाला ह्या आग आटोक्यात आणण्याला प्रयत्न आज आले असते आणि जर प्रयत्न झाला असता तर नक्कीच गुरांचं नुकसान वगैरे झालं नसतं, वाडा जळाला असता, अवजारे जळाली नसती. आणि म्हणून जर ह्या अशा वारंवार घटना घडत आहेत तर आम्हाला एक प्रशासनाला विनंती आहे की अग्निशामक दलाची एक गाडी पोलादपूर तालुक्यामध्ये आमच्या जवळ असावी, एवढंच या ठिकाणी मी हे करतो.
पुढचं दाखवा.